जाते रे जाते भाऊ सुखी आनंदात.
अजून परे होते भाऊ तुझ्या संसारात, अजून परेन होते भाऊ तुझ्या संसारात.
अजून पर्यंत.
बरोबर आहे. ताई.
वाघाची मिशी वाघाची बहीण भावाची पोली गव्हाची लेक शिंद्यांची सून मोऱ्यांची नाव घेते. संतोष वर्धनचा उघडा खिडक्या येवदा पालख्या.
वा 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 वा.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं.
कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे श्री महागणपतीचे स्मरण करते. सावधान. अत्यानंद सावधान.
इथे सावधान. वाजव.
गाडी वाजते गाजते धनारते.
गाडी स्टेशनच्या स्टेशनला उभी राहते. गाडी स्टेशनच्या स्टेशनला उभी राहते.
गाडी स्टेशनच्या
हा, निघाले निघाले.
स्टेशनला उभी राहते.
पत्रिका.
गाडी स्टेशनच्या स्टेशनला उभी राहते.
नाही नाही नाही.
अवंती उठते सुटते माहेराला, अवंती उठते सुटते माहेराला.
साड्यांची अवंती उठते सुटते माहेराला. अवंती उठते सुटते माहेराला.
आणि के धरितो धरितो पदराला, आणि के धरितो धरितो पदराला.
अनिकेतारी तो धरी तो पदराला. अनिकेतारी तो धरी तो पदराला.
नको जाऊया दूरच्या माहेराला, नको जाऊया दूरच्या माहेराला.
नको
जाऊ त्या दूरच्या माहेराला, नको जाऊ त्या दूरच्या माहेराला. गाडी वाजते गाजते दणानते, गाडी वाजते गाजते दणानते. जाते रे जाते भाऊ सुखी रे आनंद, जाते रे जाते भाऊ सुखी रे आनंद,
भाऊ सुखी आनंदात जाते रे जाते भाऊ सुखी आनंदात.
अजून बरे होते भाऊ तुझ्या संसारात, अजून बरे होते भाऊ तुझ्या संसारात,
अजून बरे होते रे भाऊ तुझ्या संसारात, अजून बरे होते रे भाऊ तुझ्या संसारात.
मी तर नेहमी देत होते आईला, मी तर नेहमी देत होती आईला,
मी तर नेहमी देत होती आईला, मी तर नेहमी देत होती आईला.
आज रे उतरली सासू बंधनात, आज ग उतरली सासू बंधनात,
आज ग उतरली सासू बंधनात, आज ग उतरले सासू बंधनात.
जाते रे जाते भाऊ सुखी रे आनंदा, जाते रे जाते भाऊ सुखी रे आनंदात,
जाते रे जाते भाऊ सुखी आनंदात, जाते रे जाते रे भाऊ सुखी आनंदात.
अजून परे नव्हते भाऊ तुझ्या संसारात, अजून परे नव्हते भाऊ तुमच्या संसारात,
अजून परे होते रे भाऊ तुझ्या संसारात, अजून परे होते रे भाऊ तुझ्या संसारात.
मी तर नेहमी देत होते बाबांना, मी तर नेहमी देत होती बाबांना,
मी तर नेहमी देत होते बाबांना, मी तर नेहमी देत होते बाबांना.
आज उतरली सासरे घराण्यात, आज उतरली सासरे घराण्यात,
आज उतरली सासरे घराण्यात, आज उतरली सासरे घराण्यात.
अवंतीच्या लग्नाचा नवग्रह चालू आहे आता.
घ्या घ्या भयनीनू आना, घ्या घ्या भयनीनू आना, घ्या घ्या भयनीनू आना, घ्या घ्या भयनीनू आना. सांगा भरतरांची नावे, सांगा भरतरांची सांगा
बाबू का बोलतो?
बरोबर आहे.
भरतरांची नावे, सांगा भरतरांची. पापड पेनी कडा, पापड पेनी कडा, पापड पेनी कडा, पापड पेनी कडा.
ताई.
घ्या घ्या वयनीनू आना, घ्या घ्या वयनीनू आना,
एक एक
सांगा दादा नाव.
मामा, एक मिनिट.
हा, चालू कर गाणी. झालं?
झाले.
जा.
परत गाणं.
हा.
रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विनायक चौथं नाव घेते, मला नाही आळस.
सगळीच टाक ठेव.
वा. जोरात घ्या ना काकी नाव.
पुढं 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 कोण आहे पुढं?
हो मामी, घ्या नाव.
हा, असं आहे. तरी पण नाव घ्या, त्याला काय होतंय?
कोण होतं?
कोण आहे, कोण आहे?
हा, तिकडे
या लवकर. ना, घ्यायचा घ्यायचा. ए, आता असं ना करू हा. पाच हजाराची नाव काढायला लागलं मग मला. लवकर घ्या.
कोण घेतंय?
हा, या. घ्या.
हा, घ्या. जोरात बोला.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
ते बेल बिल नको, दुसरं.
हा, ते बरोबर आहे नाव काय शंकर येणार.
बेल आता ते बरोबर आहे. दुसरं काहीतरी घ्या. हा, बरं ठीक आहे, घ्या घ्या घ्या.
ताक तागाची हा, पुढं.
हा.
वाघाची मिशी वाघाची, बहीण भावाची, पोली गव्हाची, लेक शिंद्यांची, सून मोऱ्यांची. नाव घेते संतोष वर्धनचा उघडा खिडक्या येवदा पालख्या.
वा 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 वा.
शिमगेला आलं तर वाटायला लागले आता.
तीनच झाले, तीनच झालं.
हा.
दोघं गायब झाले.
हा काय?
नागोबाची खूण, किरण नाव घेते भातुशांची सून.
हो, कोण राहिले अजून?
झाले.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम चिंतामणी स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं.
हळूहळू जरा चाल ना.
धन्वंतरे चंद्रमा रंभा
हो शॉर्ट कुठे?
ए वरती ये.
ए अरे ए ए अरे हे करायला ये ना वरती. तिकडे थांब. शॉर्ट उडवाय, शॉर्ट उडवाय.
सर्वांगे हरिचंदन सुललितं कंठे चमू गोपाश्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् मंगलम शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान राजाभि मकररूपिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरण पवरा
इथून मामा येऊ दे आणि दोन्ही पण मामा येऊ दे, दोन्ही पण मामा येऊ दे.
कोणासी आता एक विचार कृष्ण नवरा
दोन्ही मामा येऊ दे.
त्यासी समर्पणे
येतच नाही याला, स्क्रीन लेन्स छोटी नाही.
शुभमंगल.
झूम आउट कर पूर्ण, झूम आउट कर पूर्ण.
मधुर मधुर वाटे वाटवी मोददाई त्रिभुवन करिमाला घेऊनी सज्ज होई जवळ जवळ आली घडी वेळ मुझ जवळ भेट दोन्ही जीवांचे सावधान यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्ते देवमागमे त्वते भवतु मंगलम्.
जान्हवे पुण्यलोला यावच्चाकाशमार्गे तव किमकरो भास्करो लोकपाला यावद्वजेन्द्रनील फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावद्वं पुत्रपौत्रीं स्वजनपरिवृतो जीवजं भोगराधा सावधान तदेव लग्नं सुदिनं देव ताराबलं चन्द्रदेव विद्या दैवबलान देव लक्ष्मीपते ते गृहो स्मरामि सावधान वधूराते कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे श्री महागणपतीचे स्मरण करते सावधान. अत्यानंद सावधान अतिसमीप सावधान अतिसुमुहूर्त सावधान.
हार घ्या मंगळसूत्र. पाणी एका स्त्रीचं पाणी एक ताट पाय धुण्यासाठी.
ठीक आहे. हो, बायको भेटला आता हात जरा.
हा बेस्ट ऑप्शन आहे.
आता कसा पण सोड, कसा पण सोड आता.
चालतंय आता.
सुताराकडनं थोडा घासून घ्यायचा नाही, खालनं घासून घ्यायचा ना. असं टाक दोघांच्या डोक्यावर रे. कॅनॉन आहे ना, उलटा सिस्टम सगळा त्याचा. हा एवढा का ठेवलाय?
झाले ना?
मारून बघा, कॅनॉन आहे तो, उलटही जात सगळी उलटीच त्याची. माझा ना फाईट.
कृष्णा सोडावा. ते काम हे पडल पडेल पडेल पडेल. मूर्तीला हातात आहे. बघ
मामा मामी नाही, आई आई.
ते शेट्यावर.